आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून लौकिक असलेली रयत शिक्षण संस्था, सातारा आणि जागतिक मराठी अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने शोध मराठी मनाचा दोन हजार पंचवीस हे सूत्र घेऊन विसावे जागतिक मराठी संमेलन दिनांक दहा, अकरा व बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी कॉलेज, सातारा या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनाच्या उद्घाटन समारंभासाठी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि राष्ट्रीय नेते शरद पवार हे उपस्थित राहणार आहेत. या संमेलनाच्या अध्यक्षपदी महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर आ ह साळुंखे यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष सुप्रसिद्ध वात्रटिकाकार रामदास फुटाणे आणि या संमेलनाचे स्वागताध्यक्ष व रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी यांनी ही माहिती दिली.
जागतिक मराठी परिषद आणखी रयत शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जानेवारी चोवीस, दहा, अकरा आणि बारा तारखेस
जानेवारी पंचवीस.
जानेवारी पंचवीस शोध मराठी मनाचा हे संमेलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपणा सर्वांना संबोधित करण्यासाठी जागतिक मराठी अकॅडमीचे कार्याध्यक्ष रामदास फुटाणेजी उर्फ नाना या ठिकाणी उपस्थित आहेत. हे संमेलन आयोजित करण्याचा बहुमान सातारा जिल्ह्याला आणखी रयत शिक्षण संस्थेला दिल्याबद्दल जागतिक मराठी अकॅदमीचे मी रयत शिक्षण संस्थेचा चेअरमन म्हणून आभार मानतो. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मागील पंधरा दिवसापासून आम्ही खूप चांगली तयारी करतो आहोत. या जिल्ह्यातील अधिकाधिक तरुणांनी यामध्ये सहभागी व्हावं असा प्रयत्न रयत शिक्षण संस्थेच्या वतीने आम्ही करतो आहोत. सातारा जिल्ह्यातील जेवढे काही कॉलेजेस आहेत, ज्युनियर कॉलेजेस आणखी सिनियर कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांनी इथं सहभागी व्हावं. इथे ज्यांच्या मुलाखती होणार आहेत त्यांच्या प्रेरणादायी प्रवासामधून त्यांच्या जीवनासाठी सुद्धा काही मार्गदर्शन याच्यामध्ये मिळू शकतं आणि नोकऱ्यांच्या शोधामध्ये लागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे व्हावे हा या संमेलनाचा मुख्य उद्देश आहे. आणि जगामध्ये मराठी माणसांनी जे काही विशेष कर्तृत्व गाजवलेलं आहे अशा जगातील नामांकित लोकांना या ठिकाणी निमंत्रित करून त्यांच्या मुलाखतीच्याद्वारे त्यांचा जीवन प्रवास तरुणांच्या समोर उलगडण्याचा प्रयत्न यामधून करण्यात येणार आहे. विविध प्रकारचे सत्र या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. त्याची सविस्तर माहिती निमंत्रण पत्रिका जेव्हा आम्ही प्रसिद्ध करू आठ दहा दिवसामध्ये त्यावेळेला सर्वांच्यापर्यंत ते पोहोचेल. या निमित्तानं जिल्ह्यातील आणखी जवळपासच्या सर्व जिल्ह्यातील तरुणांना विशेषतः आग्रहाचं विनंती करतो की या संमेलनामध्ये सहभागी होऊन या संमेलनाची शोभा वाढवावी.
जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने दहा, अकरा, बारा जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी कॉलेज प्रांगणात, बरोबर ना सर? बरोबर आहे. हां, हे संमेलन आयोजित करण्यात आलेले असून या संमेलनाचे अध्यक्षस्थान डॉक्टर आ ह साळुंखे यांनी स्वीकारलेले आहे. दहा तारखेला या संमेलनाचे उद्घाटन होईल आणि त्याचप्रमाणे नेहमीप्रमाणे आम्ही जो या दिवशी जागतिक मराठी भूषण पुरस्कार देतो तो पुरस्कार आपले साताऱ्याचे, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र रहिमतपूरचे हनुमंतराव गायकवाड यांना जागतिक मराठी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच एक ज्येष्ठ पत्रकारांना एक पुरस्कार देण्यात येतो, तो पुरस्कार ए बी पी माझाचे राजीव खांडेकर यांना प्रदान करण्यात येत आहे. विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसईतर्फे हा दरवर्षी पत्रकारांना दिला जातो पुरस्कार. या तीन दिवसाच्या संमेलनात वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंतांच्या मुलाखती होतील, त्यांच्या आयुष्याची जडणघडण होईल की जी तरुणांना प्रेरणादायक असेल. हे संमेलन जरी रयत शिक्षण संस्थेने आयोजित केले असले तरी सातारा जिल्ह्या जिल्ह्यातील सर्व शिक्षण संस्थांनी यात सहभागी व्हावे, जिल्हा परिषदेच्या सर्व शिक्षकांनी सहभागी व्हावे अशी आमची इच्छा आहे. कारण यामुळे आपल्या मुलांना जगण्याच्या विविध दिशा कळतील. उद्या सर्व जातींना जरी आरक्षण मिळालं तरी नव्वद टक्के मुलांना सरकारी नोकऱ्या मिळणार नाहीत. किंवा सरकारी नोकऱ्यांच्या भरोश्यावर जर कुणी जगण्याचा प्रयत्न केला तर अपयश येण्याची शक्यता जास्त आहे. त्या मुलांना जगण्याच्या विविध दिशा कळाव्यात, नोकरी मागणाऱ्यापेक्षा नोकरी देणारे हात तयार व्हावेत, हा या संमेलनाचा उद्देश आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की या संमेलनात संपूर्ण जिल्ह्याने सहभागी व्हावं.